हॅलो, नमस्कार सर्वांना. माझ्या सुखद संकेत या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आज माझ्या मुलाची, म्हणजे तो पाचवीत आहे, सी बी एस ई बोर्डमध्ये आहे, तर त्याची आज ॲक्टिव्हिटी आहे व्हेज रोल सँडविच. पण तो कसा चपातीतून बनवायचा आहे. तर बघा, इथे त्याला सांगितलेलं आहे की येताना पेपर डिश घेऊन यायचे आहेत. मी एकाच्या ऐवजी दोन दिल्यात, एक छोटी एक मोठी. त्यानंतर इथे मी भाज्या कट करून दिल्यात त्याला, जसं टीचरने त्याच्या सांगितलं नव्हतं. तर इथे टोमॅटो आहे, कांदा आहे, इथं शिमला मिरची आहे, टॉम कोथिंबीर आहे, गाजर आहे. त्यानंतर इथे अर्धा लिंबू सांगितला होता, पण मी अर्धा नाही दिला, कारण ते फार आंबट होईल. कारण भाज्यांच्या हिशोबाने त्यामध्ये टोमॅटो आहे आंबट ऑलरेडी, त्यामुळे मी हा लिंबाचा वरचा भाग मी कट करून दिला आहे त्याला. आणि इथे मी एक्स्ट्रा, म्हणजे त्याला स्प्राऊट सांगितले नव्हते, पण मी हे मटकीचे दिलेत बॉईल केलेले, जेणेकरून ते आणखीन हेल्दी होईल. आणि इथे बघू शकता छान मोड आलेले आहेत. हे मी सकाळी आज मटकीची उसळ केली होती, तर ते बॉईल केलेले मी काढून ठेवले. आणि इथं आहे मसाले सगळे त्याचे. एक चमचा आणि एक बाऊल सांगितला होता, मी इथे स्टीलचाच त्याला वाडगा दिला आहे आणि चमचा दिला आहे. त्याची बॉटल भरलेली आहे पाण्याची. आता हे सगळं मला पिशवीत भरायचं आहे, टायमिंग होत आलेला आहे, तर म्हटलं व्हिडिओ करावा. तर त्याला इथे मीठ आणायला सांगितलं होतं, तर इथे मी पुड्या बांधल्या आहेत छोट्या छोट्या. इथे आहे चिली पावडर, म्हणजे लाल मसाला. तो बोलला आई मिरची नको, मिरची पण सांगितली आणि लाल म मसाल्याची पावडर पण. मग मिरची मी स्किप केली. तो बोलला आई मिरची नको देऊस, मला तिखट होणार ते. आणि मग त्याच्याऐवजी कॅप्सिकम, म्हणजे कॅप्सिकम कंपल्सरी होतीच. आणि इथे बघू शकता साखर आहे. मी सब मी प्रत्येकाच्या ह्या पुड्या बांधल्या आहेत, कारण जेणेकरून आणि नावं टाकलेत, कारण त्याला कळाव्यात. आणि त्याला सांगितलं आहे ओपन करताना त्या व्यवस्थित पेपर डिशमध्ये आधी ओपन कर, जेवढं लागेल तेवढंच घे. आणि इथे आहे हा चाट मसाला. तर बघू शकता इथे त्याची सगळी प्रिपरेशन झालेली आहे. त्याच्या सायन्स पिरियडला ते लोकं आज व्हेज सँडविच रोल बनवणार आहेत चपातीचा. तर चपाती ऑलरेडी मी त्याला टिफिनमध्ये भरलेली आहे त्याच्या. तर ती चपाती भाजीचा वेगळा टिफिन दिला आहे, त्याच्यामध्ये दोन चपात्या घातल्या आहेत, एक एक्स्ट्रा सँडविचसाठी. तर असं आहे ह्या इंग्लिश मिडियमच्या ॲक्टिव्हिटीज. ॲक्टिव्हिटीबद्दल नो इश्यू, कारण ॲक्टिव्हिटी हव्यात, ॲक्टिव्हिटी बेस आहे सी बी एस सीचा. पण व्हिडिओ करण्यामागचं कारण किंवा एक थोडंसं म्हणत, आम्ही मिडल क्लास फॅमिली आहोत. ह्या सगळ्या गोष्टी आमच्या घरामध्ये आता अवेलेबल होत्या, सोडून द्या, म्हणजे शुक्रवारीच बाजार झालेला आहे. तर ह्या पेपर डिश त्याचा गेल्या मंगळवारी अठ्ठावीस तारखेला बड्डे तुम्ही व्हिडिओ अपलोड केलेला आहे, बघू शकता. त्या त्या बड्डेच्याच प्लेट आहेत. पण जर दोन दिवसापूर्वी सूचना आली किंवा एक दिवसापूर्वी सूचना आली तर ह्या सगळ्या गोष्टी अवेलेबल घरामध्ये होत नाहीत. तर ॲक्टिव्हिटी फार चांग चांगली आहे. मुलं प ब्रेडचं खातात सँडविच आणि ते हट्ट करतात घरात चपातीचं बनवत आहेत. पण मला असं वाटतं की सगळ्यांकडे ह्या भाज्या अवेलेबल नाही आहेत, तर ज्या अवेलेबल भाज्या असतील, म्हणजे कंपल्शन करू नये, एखाद्याकडे कॅप्सिकम नसेल किंवा कॅरेट नसेल किंवा त्याच्याऐवजी आता ह्याच्यामध्ये काकडी त्यांनी सांगितलेली नाही, कोकुंबर सांगितलेली नाही, कॅबेज होता, पण आता माझ्याकडे कॅबेज नाही आहे. त्यांच्या यादीमध्ये मी पाहिलं तर कॅबेज माझ्याकडे नाही आहे. तर अशावेळी त्या मुलांना ऐवजी म्हणजे आता समजा तुमच्याकडे कॅबेज नाही आहे, तर ज्या तुमच्या घरात ज्या भाज्या आहेत तर त्या भाज्यांचं तुम्ही उपयोग करून ते व्हेजिटेबल सँडविच तुम्ही रोल तो बनवू शकता, असं टीचरांनी सांगितलं पाहिजे असं मला वाटतं. पण टीचर त्याच्या चांगले आहेत, कारण माझे मिस्टर पण त्याच स्कूलमध्ये टीचर आहेत, तर त्यामुळे तसा शिक्षकांबद्दल मला काही डाऊट नाही आहे किंवा काय. पण ती ॲक्टिव्हिटी सी बी एस सीच्या अभ्यासक्रमातच आहे, त्यामुळे त्यांचा पण नाईलाज आहे. पण मला असं वाटतं की अवेलेबल भाज्या असतील त्याच्यामध्ये त्या मुलांनी कराव्यात, कारण मुलं कसं टीचरने सांगितलं की म्हणजे आईवडिलांचं ऐकत नाहीत. जर आता जरी माझे मिस्टर शिक्षक असले तरी तो म्हणतो नाही टीचरने सांगितलं आहे कुकुम हे पाहिजे कॅबेज, तर आता माझ्याकडे कॅबेज नाही आहे, त्याला मी म्हटलं एक्सक्यूज सांग टीचरना. तर चला मग, व्हिडिओ आवडल्यास नक्की माझ्या चॅनलला लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आज माझा मुलगा बनवणार आहे
Veg roll sandwich.
ते सुद्धा चपातीचं. Bye.
Healthy and good for our health. Thank you.